Four o'clock plant एक इंटरेस्टिंग नाव आहे. इंग्लिशमध्ये आणि त्याला mirabilis jalapa असे सुद्धा म्हणतात. आता four o'clock plantचं मला खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण आहे ना ह्याला four o'clock plant का असं म्हणतात, कारण संध्याकाळी 4 वाजता हे फुललं जातं. नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRP vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं की आपण एक व्हिडिओ बनवलेला जो मी इंस्टाग्रामवरती रील्सवरती टाकलेला आणि यूट्यूबवरती यूट्यूब शॉर्ट्समध्ये टाकलेला होता. त्याच्यामध्ये व्हिडिओ होता तो संध्याकाळची फुलं करून एक होता व्हिडिओ, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जा इंस्टाग्रामवरती, मी तुम्हाला माझा इंस्टाग्राम ID देत आहे, नक्की पहा तो व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला तर नक्की फॉलो करा. त्याच्याबद्दलच आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. आपण थोडीफार याची माहिती घेणार आहोत अजून, कारण मी थोडं रिसर्च केलं याच्यावरती, तर थोडीफार मला अशी माहिती कळाली, तुम्हाला ती माहिती नक्की आवडेल. थोडा पाऊस पडतो त्याच्यामुळे माझा आवाज थोडा कमी येत असेल, पण थोडा ॲडजस्ट करा. मी 3:45च्या दरम्यान इकडे सेटअप लावून ठेवला आहे, टाईमलॅप्स घेतो आहे या फुलणाऱ्या फुलांचा संध्याकाळचा 4 वाजता. तर आता बघूया, म्हणजे 5 मिनटं बाकी आहेत 4ला, आणि मी तुम्हाला हा पूर्ण असा हा ही फुलं आहेत ना, ही तुम्हाला मी दाखवणार आहे यामध्ये कशी काय फुलतात वगैरे बरोबर संध्याकाळच्या टायमाला. तर आपण मस्तपैकी असं टाईमलॅप्स बघितलाच. आणि फुलं बघा आता ही फुललेली आहेत अशी, बरोबर संध्याकाळच्या टायमाला फुलतात. एक फुल तोडतो मी तुम्हाला दाखवण्यासाठी. तर हे माझ्या हातात बघताय, ह्यालाच म्हणतात गुलबक्षीचं फुल. याला वेगळी अशी नावं आहेत, गुलबक्षी आहे एक नाव, त्याच्यानंतर संध्या मालती एक नाव आहे मराठीमध्ये. अजून four o'clock plant एक इंटरेस्टिंग नाव आहे, इंग्लिशमध्ये आणि त्याला mirabilis jalapa असे सुद्धा म्हणतात. आता four o'clock plantचं मला खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण आहे ना ह्याला four o'clock plant का असं म्हणतात, कारण संध्याकाळी 4 वाजता हे फुललं जातं, म्हणजे 4च्या नंतर. आता मी एक्झॅक्ट 4ला नाही, आता मी कारण टाईमलॅप्स लावलेला आणि मी टायमिंग बघत होतो आपल्या घड्याळामध्ये सुद्धा, तर एक्झॅक्ट 4ला तर नाही, पण 4 सव्वा 4च्या दरम्यान हे फुललं गेलं पूर्णपणे असं. तर हे एक इंटरेस्टिंग नाव आहे four o'clock plant, हे लक्षात ठेव. आणि हे जे बोलतात ना, हे फुलं आहे ना, ॲक्च्युली ही वनस्पती आली आहे दक्षिण अमेरिकेतून 1540 नंतर, इसवी सन 1540 नंतर ही भारतात आली, म्हणजे हळूहळू कुठून कुठून ती भारतामध्ये आली. हा त्याचा इतिहास होता. आणि ह्याला गुलबक्षी म्हणजे आता गुल म्हणजे फारसी भाषेमध्ये गुल म्हणजे फूल होतं आणि बक्षीचं बक्ष, बक्ष बोलतात ना, बक्ष, बक्ष म्हणजे देणारे, देणारे म्हणजे फूल देणारे. आणि हे फुलं आहेत ना, ही 12 महिने येतात, म्हणून याला गुलबक्षी असंही नाव पडलं आहे. थोडंफार म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या फुलांमध्ये आहे ना अजून खूप असे कलर येतात. व्हाईट कलरचं असतं किंवा येल्लो कलरचं असतं. आता ते मला पण कमेंट्समध्ये कळालं, कारण खूप लोकांनी कमेंटसुद्धा केलेली की आमच्याकडे दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या कलरच्या आहेत, येल्लो कलरचं पण आहे आणि व्हाईट कलरसुद्धा आहे. त्याच्यावरून मला कळालं की म्हणजे हे वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. आणि मी इंटरनेटवरती पण बघितले, हो खरंच ही वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा फुलं असतात. आणि ह्याच्या आहेत ना कोकणामध्ये भरपूर ठिकाणी आहेत ना, आता ह्याचे बघा हे आहेत ना, हे असं ह्याचे गजरेसुद्धा केले जातात, कारण ह्याचे टोक आहेत ना एकमेकांना. आता आबोलीचं कसं करतात, आबोलीचं तुम्हाला माहितीच असेल, आबोलीचं एक असतं, ते पण एक झाड असतं, छोटंसं रोपटं असतं, त्यांना कशी फुलं येतात, तसंच ह्यांचा पण एक गजरा करतात ह्याचा पण, आणि मस्त असतो हा पण गजरा केलेला. तर आम्ही कधी केला नाही आहे, पण बघू आता. आता याच्यावर नॉलेज थोडं कळलं आहे याच्यामध्ये. आणि ही औषधीसुद्धा आहे वनस्पती, असं मी रिसर्चमध्ये बघितलेलं आहे. तर एवढीच माहिती होती मला. जर तुम्हाला अजून काही या गुलबक्षी फुलाबद्दल माहिती असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हा हाईप बटनसुद्धा आहे, त्या हाईप बटनवरती नक्की क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.